घ्यायचं आहे बाहेर, आपण बारीक करून घेऊया. पण पूर्ण अशी रेडी झालेली आहे, खूप सुंदर. अशा आमच्या झालेल्या रेडी पुऱ्या आहे, खूप मस्त. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज आहे रविवार आणि आज भागवत एकादश आहे. तर मित्रांनो आज काय आपण नॉनव्हेज वगैरे काय बनवणार आहोत, तर आपण आज बनवणार आहे पनीर कढी, पनीर मटर असं बनवणार आहोत. तर मित्रांनो आपण आज पुरी आणि पनीर वगैरे असं बनवणार आहोत. आपले व्हिडिओ लास्टपर्यंत नक्कीच बघा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया, काय काय आपण तयारी केलेली आहे बघूया तिकडे आणि स्टार्ट करूया आपण भाजी बनवायला आणि पुऱ्या बनवूया. चला तर मित्रांनो बघा, आपण पाव किलो पनीर आणला होता, तो पूर्ण आपण कापून धुवून व्यवस्थित घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण गरम मसाला टाकलेला आहे, बघा हा गरम मसाला आहे. त्याच्यानंतर पनीर मसाला टाकतोय आता आपण, त्याच्यामध्ये पनीर मसाला टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरची हळद टाकूया. हे बघा हळद टाकून घ्यायची आहे आता आपल्याला. त्याच्यानंतर मिरची पावडर टाकतोय बघा. तर मिरची पावडरनंतर त्यामध्ये लिंबू पिलायचं आहे आपल्याला, पूर्ण असा लिंबू पिळून घ्यायचा आहे व्यवस्थित असं. त्याच्यानंतर आपण मीठ टाकतोय त्याच्यामध्ये. मीठ टाकल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर बघा आपण वरून तेल टाकलेलं आहे असं. त्याच्यानंतर हे खालती वर असं पूर्ण पूर्ण एकजीव होण्यासाठी आपण मिक्स करतोय, ते पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला ते पूर्ण. त्याच्यानंतर आपण फ्राय घ्यायचं आहे. तेल टा तेल तापलं आहे तर तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. बघा तर फ्राय होतं आहे व्यवस्थित एकदम खूप सुंदर असं बघा झालेलं आहे बघा मस्त असं. आता हा आपण फ्राय झाला की सगळं काढून घेऊया. बघा एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आपण पूर्ण, हे बघा. आणि आता आपण शिमला कटिंग करून घेणार आहोत. तर मित्रांनो बघा आता आपण आता शिमला कटिंग करून घेतलेली आहे पूर्ण चौकोनी आकाराची, आणि तसंच मीडियम कांदा घेतलेला आहे, तो पण तसंच सेम कापून घेतलेला आहे चौकोनी. आता आपण तो आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायला येणार आहोत. हे बघा आपण आता तो फ्राय करायचा आहे. त्यानंतर फ्राय झाल्यानंतर तो काढून घेऊया आपण पूर्ण. हे बघा आता आपण काढून घेतलेलं आहे पूर्ण असं. त्याच्यानंतर आपण कांदा कटिंग करून घेतलेला आहे बघा. कांदा घेतलेले चार पाच कांदे होते मोठे असे, ते आपण कटिंग करून घेतले मसाल्यासाठी. हा मसाला कसा बनवतो तो बघा. आता आपण तो तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये भांड्यामध्ये, नंतर हा पूर्ण कांदा टाकला आहे त्याच्यामध्ये. कांदा टाकून आपण या साईडला बघा इकडे तांबेटा कापून ठेवलेला आहे. हे बघा तांबेटा कापला इथे. तांबेटा कापून त्यानंतर आपण पूर्ण आहे ना कांदा हा फ्राय करून घ्यायचा पूर्ण. त्यानंतर खडे मसाले वगैरे होती, थोडेसे खोबरं टाकले आणि बेडगी मिरची टाकलेली आहे त्याच्यामध्ये, नंतर हळद टाकलेलं आहे. असा पूर्ण हा व्यवस्थित मसाला करून घ्यायचा आपल्याला आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. हा व्यवस्थित आहे ना एकदम खरपूस भाजला पाहिजे व्यवस्थित. हा भाजून झाला की नंतर आपण मिक्सरमध्ये घेऊन पिसणार आहोत. तर बघा आपण आता हा मिक्सरमध्ये घेतलेला आहे पिसायसाठी. हे बघा मिक्सरसाठी घेतले पूर्ण. बघा मिक्सरमध्ये आपण पूर्ण आता बारीक करून घेणार आहोत मसाला.
आणि आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा भांड्यामध्ये आपण पूर्ण मसाला काढून घेतलेला आहे पूर्ण आणि बाकीची तयारी करून ठेवलेली आहे बघा तिकडे. आणि आता आपण बनवायला घेतोय, स्टार्ट करतोय. अद्रक पेस्ट टाकतोय पहिली, त्यानंतर कांदा टाकलाय. आपण जो फ्राय केलेला तो कांदा टाकलेला आपण. त्याच्यानंतर आपण पूर्ण हा मसाला टाकूया त्याच्यामध्ये. हे बघा खूप मस्त असा मसाला झाला आहे, खूप सुंदर असं झालं आहे बघा. आता आपण त्याच्यामध्ये मसाला टाकून घेतलेला आहे आणि तेल पण एकदम मीडियम आईजमध्ये ठेवलेलं आहे, जास्त फास्ट नाही गॅस करायचा. हे बघा खूप सुंदर असं बनवलेलं आहे आपण बघा. मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याच्यानंतर आपण मसाले घेतलेले आहेत. या साईडला इथं पनीर मसाला आहे, हळद आहे, मीठ आहे आणि मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे. जास्त मसाले आपण ॲड नाही केले त्यामध्ये, जे आपल्या घर घरगुतीच मसाले होते ते आपण त्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि व्यवस्थित आपण आता मिक्स करतो व्यवस्थित बघा. हे पूर्ण मिक्स केलं तर बघा मित्रांनो आपण मटर टाकतो त्याच्यामध्ये. खरं म्हणजे मटर टाकत नाही त्याच्यामध्ये पनीर कढईमध्ये, पण आपण आपल्याकडे प मटर होते म्हणून आपण त्याला टाकतोय त्याच्यामध्ये. आणि मटर मला आवडतात पनीरच्या भाजीमध्ये, त्याच्यामुळे मी टाकतोय. आणि हे बघा पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा खूप मस्त असं माहिती का स्मेल येते ना, एवढा भारी, खूप मस्त असं झालं एकदम, तोंडाला पाणी सुटेल असा मसाला एकदम झाला आहे. आणि आपण आता त्यामध्ये पनीर टाकणार आहोत. हे बघा पनीर पण आपण मस्त असे कडक कडक फ्राय केले होते. बघा किती सुंदर भाजी झाली, खूप मस्त भाजी झाली बघा. आता वरनं कोथिंबीर टाकूया. बघा वरून आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि गिरवी तेवढी भारी झाली ना बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त झाली एकदम गिरवी, जाम भारी झाली बघा. आता आपला रेडी झालेली आहे पूर्ण. हे बघा पूर्ण रेडी झालेली आहे आपली भाजी. पनीर कढई बनवणार होतो आपण, मस्त अशी झालेली आहे आपली पनीर कढई बघा, खूप भारी झाली आहे. आणि आहे ना पूर्ण आहे ना कलर एवढा भारी सुटला आहे ना, एवढा कलर. आणि इकडे बायको आता पुऱ्या बनवते इकडे, ते बघा इकडे पुऱ्या बनवते. एक एक पुऱ्या करून मोठ्या होत्या म्हणून एक एक टाकल्या कढईमध्ये. कढईमध्ये पण तेल कमी टाकला होता कारण ती कढई छोटी आमची जरा. हे बघा पुरी मस्त असे फुगले बघा. आता एक दुसरी परत टाकते इकडे, बघा, परत सोडले तिला. आणि मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आपल्या पुरीमध्ये ना वरून तेल लावलं असं म्हणजे ओतलं ना एकदम फुगते चांगली, जबरदस्त पुऱ्या फुगल्या होत्या बघा. हे बघा खूप सुंदर पुऱ्या फुगल्या होत्या, एक नंबर झाली होती भाजी. आता आपण आहे ना एक डिश आपण रेडी करणार आहोत, स्पेशल डिश. बघा खूप सुंदर अशी बायको तयार करते डिश.
तर बघा आता आपली पूर्णपणे डिश तयार होईल आणि त्याच्यामध्ये वरती वरती आम्ही अशी पनीर पण लावलेत बघा, मस्त असे पनीर लावलेले आहेत एकदम. आणि आपली आता डिश तयार झालेली आहे बघा. या साईडला काकडी आहे, तांबॅटो आहे, भात आहे, पुऱ्या लावलेल्या आहेत, वरून लिंबू. खूप मस्त असं डिश तयार केलेली आहे. ती बायकोने डिझाईन केली, एकदम सजवलेली आहे खूप सुंदर अशी बघा, मस्त अशी एक डिश तयार केलेली आहे आम्ही बघा, खूप सुंदर अशी आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला खाऊन सांगतो कशी झाली काय. तर खूप मस्त झाली होती, एवढी भारी झाली होती बघा. आणि पुरी पण मस्त फुगले बघा, एक नंबर पुरी फुगले. चला मित्रांनो, बाय बाय. आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.